फोन आला होता मला का आम आम्ही चाललोय बारा ज्योतिर्लिंग सिन्नर मधले करायला, तर येते का?
हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आत्ता वाजले साडेपाच. आत्ता व्हिडिओची स्टार्टिंग करते. तर चला सगळ्या ताईंना श्रावणी स सोम तिसऱ्या श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज भरपूर गर्दी होती आणि आता मम्मी स्वयंपाकाला लागली आहे लवकर. तर आता पूजा वगैरे करायची आहे शंकरांची, तर तुम्हाला पण दाखवेल. आणि आज आम्हाला सिन्नरमधले बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाला जायचं होतं, पण खूप वेळ झाला होता. आणि
जायला नाही भेटलं आहे, मग जायला नाही भेटलं कारण खूप दुपार पण झाली होती आणि म्हटले जायचं कधी बरं, आणि बारा ज्योतिर्लिंग सिन्नर मध्ये करायचे म्हटलं वेळ लागतो, वेळ लागतो ना.
हम्म.
मग म्हटले संध्याकाळीच होईल. मग मनात ती रुखरुख राहून गेले का आपण आज गेलो नाही बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शनाला. तर मी ते बारा ज्योतिर्लिंग मी आज माझ्या बेलाच्या झाडात करणार आहे. तुम्ही नक्की बघा माझी पूजा.
हम्म. तर मग आता स्व स्वयंपाक करून घेते पहिले, मग सहा वाजता पूजाला सुरू करणार आहे.
हो, स्वयंपाक करून घेते म्हणजे कसं पूजा निवांत करता येते ना, मग घाई नाही होत का नाही.
हम्म.
पूजा मला कसं निवांतच आवडते,
सई नको तिथून पाणी जातं.
त्याच्यामुळं स्वयंपाकाला लागले.
आता मम्मी स्वयंपाक करतीये, तर मी इकडे मेथीची भाजी निवडून देते तिला. चला आपण दोघी मेथीची भाजी निवडून, तू मस्त पेरू खा. आज माझ्या सईने पण उपवास पकडले हो ना सई? ना आजींना म्हण हाय. चला तर आता इकडे मी भाजी निवडायला बसले. सईला भाजी निवडायला खूप जास्त आवडतं. ती पण माझ्याशी गप्पा मारता मारता भाजी निवडायला बसली होती आणि ती खूप छान माझ्याशी गप्पा मारत होती. मला काही स्कूलच्या गोष्टी सांगत होती, काही ती सोबत बहिणींसोबत खेळते त्यांच्या गोष्टी सांगत होती. पण टी व्हीचा आवाज होता आणि ती टी व्हीचा आवाज कमी करू देत नाही, त्यामुळे मी मग म्यूट केले हे सगळं काही. आणि मस्त आमच्या दोघींच्या गप्पा मारता मारता आम्ही मेथीची भाजी निवडायला इथे निवडत होतो. आणि मेथीची भाजी छान भेटली होती. आणि उपवास सोडण्यासाठी मस्त डाळ भात मेथीची भाजी. तर इकडे पूजेसाठी मम्मीने ना ताट वगैरे पण तयार करून घेतलं होतं. मस्त सफेद फुलं, बेलपत्र आणि जे पूजेसाठी लाईक लागतंय ना, तर मग मम्मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे काय काय लागतंय. आणि इकडे आता सगळी काही तयारी पण झालेली होती.
बेल काल तोडायचं विसरले होते, पण मला बेल पण मिळाला आहे. बेल घेतला आहे, फुलं घेतलेले, भस्म घेतला आहे आणि चंदन पण घेतलेलं आहे, तांदूळ घेतलेले. आणि आज आहे ना मुगा हिरव्या मुगाची मूठ आहे, तर हिरवे मूग पण घेतले, दही दूध घेतलेलं आहे. आणि आता बारा ज्योतिर्लिंग तयार करणार आहे मी माझ्या बेलाच्या झाडामध्ये. आणि ते बारा दिवे तिथे लावणार आहे, प्रत्येक पिंडी शेजारी एक वात लावणार आहे मी. त्याच्यासाठी कणकीचे दिवे तयार केले. तुम्ही माझी पूजा नक्की बघा.
ए नको बेटा, या दूध वाती करते ना मी घरी, नको ना
नको बाळा,
तुला जय येणार. आमची सई पण करते. आणखी
येतं का तुला?
माझी म्हणजे संध्या आहे ना, तुम्ही तर सगळेजण ओळखता संध्याला. संध्याचा फोन आला होता मला का आम आम्ही चाललोय बारा ज्योतिर्लिंग सिन्नरमधले करायला, तर येते का? तर मी तिला बोलले हा मी येते, पण काही कारणास माझं नाही झालं जाणं. मी तिला नाही बोलले आणि आधी हा बोलले होते, त्याच्यामुळे माझ्या मनात ते रुखरुख राहिली का देवाला नाही गेलो आपण. त्याच्यामुळं मी ते बारा ज्योतिर्लिंग मी मस्त माझ्या बेलाच्या झाडात करणार आहे, तर तुम्ही नक्की बघा.
झाली का तुझी एक वात तयार झाली? मग आजी बघ कशी करते, बघून कर.
असं गोळा करायचं बेटा, कसा गोळा केला पाय बरं तू करून दे, मग मीच करते ना. नको ना असं राहू दे. बेलाच्या झाडातलीच माती घेतलेली आहे आणि त्याचेच पिंड तयार करणार आहे मस्त बारा ज्योतिर्लिंग. आणि त्या मातीमध्ये मी भस्म आणि हे पण टाकलेलं आहे, भस्म आणि चंदन पण टाकलेलं आहे मस्त त्या मातीमध्ये. मस्त आता आपले बारा ज्योतिर्लिंग छोटे छोटे तयार करणार आहे, कारण छोट्या मस्त पूजा करणारे, मस्त वाती लावणारे, खूप सुंदर दिसणारे, जसे देवच प्रगट झाले. तुम्ही नक्की बघा मस्त. काहीतरी देवाच्या मनात असेल, मला जाऊ दिलं नाही दर्शनाला आणि घरी तयार करायला लावले, ही देवाचीच काहीतरी लीला असेल, ते नाही सांगू शकत मी. कारण मी प्रियंकाला पण म्हटले होते, अगं मला असं माझं माझं मन म्हणतंय का बारा ज्योतिर्लिंग करायला शक्यता मी जाऊ शकते बरं का, असं माझं माझं मन मला खातंय का माझ्या मनात पण आलं होतं, पण ते डायरेक्ट घरीच तयार करून मी पूजा करते. आता
चला, एका ताईंची पण कमेंट होती की तुझ्या मम्मीच्या घरी जे बेलाचं झाड आहे ते आम्हाला दाखव, तर तुम्हाला आज मी दाखवणार पण आहे. आणि आजूबाजूला पण खूप छान मस्त अशी हिरवं झाड आहे ना, खूप मस्त वाटतात. आणि बघा छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये पण लावलेले आहे. आता मम्मीकडे ना बेलाच्याच झाडामधली माती घेतलेली आहे आणि त्याचंच लिंग तयार करते. तर झाल्यानंतर तुम्हाला दाखवेलच मी. आणि तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये बेलाचं झाड कशात लावलं आहे, कुठ कुठे, तर ते मागच्या गॅलरीमध्ये आहे. जे आमचं देवघर आहे ना त्याच्या मागेच ना गॅलरी आहे, तिथे सगळे काही आम्ही ना कुंड्यांमध्ये झाड आहे, तिथं सगळे काही आपले झाडं आहे. आणि तिथेच बेलाचं पण झाड लावलेलं आहे आणि तिथे छोटीशी महादेवांची पिंड पण आहे. तिथे रोज मम्मी साजूक तुपामध्ये दिवा लावत असते.
रोजचं अखंड असं जो चालू असते. आणि हे बघा, तर ही पिंड आहे ना साक्षी बहिणींच्या मम्मीने आणलेली होती, तर ती आम्ही अशी ना बेलाच्या झाडात ठेवलेली आहे. आणि हे आहे हे मोठं बेलाचं झाड आणि अशी मोठी कुंडी आहे ती. तर चेअर आहे, चेअरवरती कुंडी ठेवलेली आहे. आणि कारण खाली ठेवली ना तर अशी हवा लागत नाही ना, तर मस्त अशी चज आम्ही खुर्चीवरच ठेवलेली आहे. आणि इकडे आता दीदी नवनाथांचा ग्रंथ वाचते. आणि कारण आहे ना जे नवनाथ वाचणारे होते ना त्यांच्या म्हणजे सुनेला बाळ झालं, मग त्यानंतर ते बोलले घरातलं कोणीतरी वाचून घ्या, मग दीदी वाचते. दीदीची खूप इच्छा होती की नवनाथांचा ग्रंथ वाचण्याची. म्हटलं जाऊ दे, तुझी इच्छा होती ना, देवानेच तुझी इच्छा पूर्ण केली. खरंच म्हणजे देवाला जे घडवून आणायचं असतं ना ते आपल्याकडून घडतंच. आणि आम्ही बारा ज्योतिर्लिंगांच्या दर्शनाला आम्ही जाऊ शकलो नाही, तर आम्ही घरीच बनवले. आणि बाराही ज्योतिर्लिंगांचं आमचं घर दर्शन घरीच झालं. सगळ्या बारा ज्योतिर्लिंगांचा अभिषेक दही दुधाने मम्मीने, तर पहिले पाण्याने, नंतर दुधाने, दह्याने, दुधाने, बेलपत्र, फूल सगळं काही खूप छान मस्त पूजा झाली कालची. खरंच खूप छान वाटत होतं. आणि बऱ्याच त्यांना मम्मी जी देवपूजा करते वगैरे ते सगळं काही बघायलाही आवडतं. आणि जे आपण कणकीचे दिवे केले होते ना त्याच्यामध्ये साजूक तुपामध्ये व वाती अशी फुलवात बनवून आहे ना साजूक तुपामध्ये भिजवली आणि ती लावलेली होती. पण आम्ही लावून बघितलं बेलाच्या झाडाला, म्हटले आपल्या देवाच्या पिंडीला पण खूपच अग्नी लागेल असं म्हणजे जवळ होतं आणि वाऱ्याने दिवेच राहत नव्हते. मग मम्मीला म्हटले बारा दिवे, म्हणजे मम्मी बोलली की बारा दिवे लावू आणि घरामध्ये ठेवू आणि एक दिवा मग, कारण कोणतीही पूजा आपण जे करतो तेव्हा साक्ष म्हणून एक दिवा लावला जातो. आणि चला आता मम्मीचे बारा ज्योतिर्लिंग म्हणजे लिंगांचे ना ते लिंग पण तयार करून झाले आपले महादेवांचे तर पिंड. आणि आता आहे ना बारा दिवे पण बनवले, पण खूप वारा आहे ना, वाऱ्याने काही इथे ते राहत नाहीये. तर बारा आम्ही दिवे तयार करून देवारात ठेवलेले आहे. आणि आता मम्मी पूजा सुरू करते, कारण कोणती पण पूजा सुरू करायच्या पहिले दिवा लावतो ना. तर मग इथे एक दिवा आहे ना असे काच लावून ठेवला आहे आणि इथे दिवा पण लागलेला आहे, पण ते बारा आपण केले ना दिवे तर ते मध्ये ठेवलेले आहे. कारण हे बघा वारं
कारण वारं खूप आहे ना, वाऱ्याने राहू नाही राहिले ते बाहेर, कारण वारं पण भरपूर आहे ना इथे, त्याच्यामुळं मग एक दिवा लावलेला आहे, तो पण तुपे तुपाचाच लावलेला आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
चला तर इकडे मम्मीने सगळे ना आपल्या देवावर ना सगळं पहिले पाणी टाकलं, नंतर आता दही टाकते. हे बघा खूप छान वाट होत वाटत होतं. आणि जो आपण वाटीत धूप लावतो ना तो पण लावलेला होता. खरंच असं एकदम प्रसन्न वातावरण तयार झालेलं होतं. आपण एखादी पूजा एकदम अशी मनाप्रमाणे करायची आणि एकदम श्रद्धेने केली ना खरंच खूप छान वाटतं. आणि मम्मीची इच्छा होती की आपण चला देवाला गेलो नाही तर आपण इथे करू आणि खरंच खूप मस्त वाटलं. तर तुम्ही पण आता घरी म्हणजे एखाद्या मंदिरात आपण जाऊ नाही शकलो तर आपण बारा नाही तर आम्ही हे बारा ज्योतिर्लिंग केले, पण तुम्ही एक करून पूजा केली ना तरी करून बघा खूप छान वाटतं. श्रावण महिना आणि तिसरा सोमवार होता हा. आणि तिसऱ्या सोमवारी तर बापरे ब्रह्मगिरीला तर किती गर्दी होती. तर आमचंही चाललं होतं जायचं, पण म्हणतात ना योग असतात, बघू आता जेव्हा जाणं होईल तेव्हा. नशीब म्हणजे देव बोलवतो असं म्हणतात की देवाची इच्छा असते, जेव्हा देव बोलवल आपल्याला दर्शनाला फेरीला तेव्हा आम्ही जाऊच. आणि इकडे आता मम्मीने दही दुधाने सगळे काही अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने आपली देवांना मस्त पाणी टाकून घेतलं. त्यानंतर ओम नमः शिवायचा मंत्र मम्मीचा चालूच होता. आणि हे चंदन आहे, मग सगळं काही पिंडीला चंदन लावलं. त्यानंतर देवाला आवडणारा भस्म, तर भस्म पण लावला. आणि त्यानंतर बेलपत्र फूल, सफेद फूल आपल्या शंकरांना प्रिय असतं तर तेही दिलं. त्यानंतर मग आमची आरती वगैरे झाली, सगळ्यांनी दर्शन घेतलं, सगळ्यांनी पूजा केली. आणि दीदीचं नवनाथ ग्रंथ वाचण्याचं पण चालू होतं.
देव उतरलाय आपल्या इथं ना आता.
पाया पड ना,
हा, कसं मस्त वाटत देवाचं. चला
पाया पडले का?
हा.
तिथं काय बेलाचं झाड आहे,
तिकडच्या बेलाच्या झाडापाशी काय आहे?
तुला कुठं काय दिसू राहिलं?
बेलाच्या झाडापाशी काय?
तर पूर्ण दि आपली पूजा होईपर्यंत हे दि दिवे पण चालूच होते. आवरता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, गंधी शोभे मान मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. त्यानंतर मग मेथीची भाजी राहिली होती ती पण केली मम्मीने. त्यानंतर आमची सगळ्यांनी उपवास सोडून घेतला आणि सौरभ भाऊ आहे ना. चला आता आमचे जेवण वगैरे झालेले आहे, बसलोय टी व्ही बघत. आणि इथे खाली ना आता पथनाट्य असतं ना ते स्वाध्यायाचं ते येणार आहे, तर तुमच्यासोबत पण शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर ते बघायला गेलो होतो पण तिथे ना व्हिडिओ म्हणजे त्यांनी अलाउड नव्हतं, तर मग व्हिडिओ काही काढला नाही. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.